हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर बघा बघा, जेव्हा मी ब्लॉग चालू करते ना, मावशी अशीच बुक्क्या मारती कोणाला पण आणि म्हणती एक तडाखा देईल, एक ठोसा देईल, असंच काय पण आमची मंगल मावशी बोलत असती. तर जाऊन त्या मंगल मावशीकडे नका लक्ष देऊ. <laughs> तर आम्ही आलोय मामी मामींकडे आणि त्याची आज हळद उतरवायची आहे. दुपारचे तीन वाजले तर तरी पण अजून आवरून नाही झालंय. खूप आम्ही लेट आलो रात्री, त्याच्यामुळे खूप लेट झाला. मीच एक वाजता उठली आहे आणि काय
त्यांना कुठं कळणार तीन वाजत का चार वाजत?
सांगते ना, पण मी एक वाजता उठले म्हणून. मी एक वाजता उठली आहे, आता तीन वाजले ते. मामींकडे आम्ही कधी चालतो एक वाजता. तर आता आवरावरी चालली आहे सगळी. तुम्हाला दाखवते हळद उतरवायचा कार्यक्रम. तर हे बघा, नाजूकताई हळद आणि हे कालवायला लागले ते. आता सुपारी खेळायची तयारी झाली चालू.
हो.
आणि या पोरांनी आज सुट्ट्या घेतल्या शाळेत जायला, त्यांना हळद बघायची होती म्हणून.
जाऊन आ- मी जाऊन आली
खोटं नको बोलूस.
मम्मीला भेटते.
नाही, तू रडली आज, म्हणली मला शाळेत नाही जायचं.
पण गेली, पण मी गेली.
नाही.
गेली. मग मी दोन शेंड्या कशाला म्हणलं?
<laughs> हे दात बघा, दोन दात पडले ते.
हा.
तर गाईज, आता बघा तयारी झाली. मम्मी मम्मी आता हे बांधतीये अं, दोरा तांब्यांना आणि मावशी तांब्यामध्ये हळदी कुंकू टाकतात. ते वेगवेगळी पद्धत. <laughs> नवरदेव नवरी बघा फुल रेडी थांबले ते कधीपासून. अजून आंघोळ नाही केली आहे, आता आंघोळ घालणार आहे.
इथे का मागे मामी काकूच्या मागे थांब.
आणि ही बघा प्रेक्षा मला वैताग देते, खूप वेळ झाली का सारखी विचारते हे कोणी केलं, हे कोणी केलं, हे कोणी केलं, मेहंदी कोणी काढली. मी सांगितलं प्रतीक काकाने काढली. तू काढली आहे ना?
अंग खाजवायला माझं.
अंग खाजवायला. मावशीने ऐकलं.
नाही, साऊंड नाही, साऊंड नाही इथं.
चला झालंय दोरा बांधून आहे बघा.
ते शिजून न्यायला वाटतं साऊंड नाही.
आणि आता नवरा नवरी बसतील पाटावरती. वरमाई आल्या ते आमच्या. अरे फ्रेश होऊन.
बस चल,
इथं ठेव, हे पान ठेव.
इथे खाली ठेव.
आणि बसा.
हो,
ये ना, प्रयत्न कर थोडस.
म्हणून म्हणत बरोबर घाल तू कुर्ता.
हा पाय पुढे.
येते का बसता?
मला द्या ना तो चौरंग. अरे नाही वाजता ना इथं मला.
येईन येईन.
अरे बस बस, थोडा वेळ.
Try try but don't cry.
Try ट्रायला तर बरं होईल.
हा जरा टाटा होईन.
ट्राय डायरेक्टर नाही वाजता रे, लय टाईट.
महेश घे.
हा आ!
काय म्हणले?
आजच धमकी.
मी येऊ का आता? आतमध्ये यावं लागेल मला वाटतं.
तिथे फाटलो
फाटली ना?
फाटल रे.
पाच पाच पॅन्टी फाडल्यात आमच्या नवरदेवानी असं खाली बसून बसून. आता ही सातवी पॅन्ट होईल असं वाटतंय मला.
काही
काही काय खरंच आहे. हेल्दी आहे नवरदेव आमचा. नाही हेल्दी आहे.
शिलाई पक्की नव्हती.
काय हो त्याचा बरोबर आहे, सिलाईचा प्रॉब्लेम आहे.
साडी सांभाळा तुमच्या. तिकडून तिकडून जा एक जण. हा तिकडून तू तिकडून जा. तिथं मध्ये एकाला दीदी तू इकडे सर.
हम्म दोघांना एकदम.
इथे ये, इथे या तांब्याजवळ. तांब्या शेवटी टाकायची, आता नाही. हळद आता हळद सुपारी खेळणं आणि तिला चाल. आता तू कसं ते हळद नाही खायची ना तर तू बघ हा. ते तू बघ.
हो शाला कोण्या साईडने तुम्ही?
ए, मी पार्टी चेंज मी सगळं सांगते. तुम्ही दोन्हीकडे नाही. दोन्हीकडे चारायची.
बास शेवटी
ए हात भरून हात हात मुठ मुठ भरून घ्यायची अख्खी.
हात भर अक्का हात.
आणि चारू सगळं तोंडाला लावायची तिच्या.
हा अरे आणि घ्या असं घ्या असं.
मम्मी तू बाजू सरक.
नाही तेवढी नाही.
एवढं बास रे, संपल.
ए बस बस
अजून लय जास्त रसम आहे.
अरे नाही रे बाबा, काय नाही रसम, तेवढीच रसम एक.
बस बस
ए तांबे बिंबे पडलं पुढं.
काहीच नाही घेतली हळद ती. हो नंतर नाही काय, एकच चान्स आहे.
आई असं केलं कसं करावं ग पोराने आमच्या.
चार चार
I, I.
किती पण गुदगुल्या करून दे.
किती किती गुदगुल्या नाही करायच्या, गुदगुल्या करती.
चारली का नाही?
अरे कसं गेला करते रे ही?
एक हात पकड, एक हात.
यो हात काढ तिचा, यो हात काढ. थोडा के रे बाबा चावली.
चारली का नाही मग?
नाही चालले तोंड झाकले आकले काय चालू ती किती घे तोंड नाही झाकायचं, तोंड नाही झाकायचं.
अनिकेत अनिकेत चुकबुलीने असतंय बघ. चुकबुलीने असतंय, चुकबुलीने.
ओढ नाही इकडे एका हाताने जरा भरत मी.
बरं एक काम कर, हे हे तर घे. ए मम्मी पण ना तेच करणार बाबा.
तू पण तू पण तसंच कर.
हात काढ, हात काढ, हात तिचा हात एका तरी काढू शकतोस तू.
एका तरी.
हा काढू शकतोस.
अरे मम्मी असं काढतो हात एवढं का?
हा का
हा एका तरी.
हा बरोबर.
दात पुढे आले पण दात दात
डोळ्यात नका, डोळ्यात नको.
दात दात.
डोळ्यात डोळ्यात जाते.
डोळा का तो? Sorry sorry sorry.
दात दात खाली. हा अरे पदर
अरे अरे रे
पदर धरत असतोय मी.
अरे मला वाटलं हेच आहे.
डोळा आई गं.
पदर धरत असतोय असं.
दात धरून डोळ्यात हे
पदर नाही धरत मी, पदर नाही
लावायचा.
करतोय.
पदर कसं धरायचं कसं करणार?
पदर धरल्यावर मग तो कसा करणार? पदर काढ.
रस रसम पूर्ण नाही होत.
नाही पदर नको ठेव.
मान इकडे करून तोंड इकडे करून
हाताने. तू असं जा तुझ्या तुझ्या याने, पदरणी नाही.
हाताने हाताने.
पदर नाही झालं काहीच नाही मग.
पदर दाखल्या मग तो काय तू एका दिवस
हा इकडे तोंड करा तुम्ही वाटल्यास.
नाही तर तिकडनं ओढून
म्हणजे ते तुमचा प्रॉब्लेम येतो. हा तसं जागा.
अरे अनिकेत, चुलबुल कळा नका तुला एवढं तुला बोलत होतो तरी आम्ही तुला हात घातला ते सगळं बोलत बसलाय परत.
हा आता हात पकड,
<laughs>
कशी गुदगुल्या करते तिला.
हात पकड, हात पकड, हात पकड.
ए आले, दिसले दिसले दात दिसले, दात दिसले. वड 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 वड.
हा वड वड.
हा दात घास आता हळदीनी.
तिथं गुदगुल्याच करते होती.
देवा,
तिला माहिती नाही.
कमजोरी माझी कमजोरी.
चान्स चान्स होतो चान्स.
विकनेस आहे, लय मोठा विकनेस आहे.
दोन वेळा झालं ना?
हा हा घुसव घुसव.
दात दात दात
हा पिवळे पान पिवळे पिवळे जात सगळे.
चारली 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 बस बस चारली चारली.
नाही, ते नंतर त्या चान्स नको, नंतर त्या चान्स आहे.
हा कर पाच वेळा कर आणि बस.
दाखवा इकडं.
लाडू इकडे बस खाली, बस खाली.
लाव त्या तोंडाला हळद लाव पाच.
राहून दे. पाच वेळा आहे, पाच वेळा. नमिषा
ए, अक्का.
इजी लावून इजी लावून तुझं आता
हे पा- पाठ पुढे घे. सर पुढे पुढं पुढे सरक, पुढे सरक.
बाय विचारते.
काय करायचंय नक्की?
अगं चार किती हळद तुला कशी चारली त्यांनी?
चोळायची तोंडाला चोळायची.
समीक्षा, तू नुसतं असा हात केला तर हा करणार आहे. चार चार बघ, चार.
रेडी अय, तोंड बंद केलं त्यांनी. घे तू पाच वेळा घेऊन तोंडाला लाव त्याच्या.
नाही गेली, नाही गेली तोंडात.
गुदगुले नाही.
हा सगळ्या तोंडाला लाव पाच वेळा घेऊन.
ताट द्या तिला. फक्त बोटातच. हा हो, बोटातच.
बोटातच आहे बघा.
बघू आता, सोड बाबा आता तरी.
मगाशी सोडलं की त्याने.
खालून अंगठा सोडून अंगठा घाल, अंगठा खालून.
होय, खालून खालून पावर दाखव.
रडली तर हरकत नाही.
हो,
नाही रडत हो मम्मी.
थोडस.
झुकेगा नाही साला, दाखव आता लवकर.
ऐ, सोडली सोडली सोडली.
यू
ठीक आहे,
अरे खालच्या साईडने काय.
खालून घालायचा, खालून.
अरे दहा मिनिटं निघते.
अरे खालून घालायचं, लगेच निघतोय.
ट्रिक कळली होती त्याला, ट्रिक कळली होती ते बघ.
कशा आहेत मग?
बोट बुरगाळलं.
हम्म आणि काय सोड, झुकेगा नाही साला, दाखव आता.
दुखतंय मला.
धर. आता ही चौथी वेळ आहे, अजून एक. अरे तुझी पण बारी आहे.
ठीक आहे.
मी तर गुदगुल्या करूनच काढणार.
अरे कुठे गेला?
मी तर सरळ सरळ सांग, तर सरळ सरळ सांग.
तसं नसतं करायचं.
आणि ट्रिक नाही यूज
नाही झालं कार्यक्रम संपला.
हा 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 ठेव.
करायची आहे.
अरे तू धरलं तसं ते लगेच
दहा मिनिटं लागतं
अजून ह्याला
कसं बोट वर
पण
करायचं तसंच सेम.
सुपारी बाहेर होती.
वरती खाली तू घेऊन येते बॉल
दहा मिनिटं लागतं. हा ठेव, जा
तिने धरली तशी.
पण पत्ता पत्ता पत्ता.
जा ठेव, वेळ आहे अजून इथं. तिसरी वेळ ही. हा चल.
तू तू पहिले हात बोट खालची अशी कर, खालची बोट पहिले तू ऑलरेडी अशी कर. आता हलवायची नाही खालची.
बोल ना.
दोन्ही हाताने सोड सोड. हा लाव ताकद लाव. हा लाव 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 घाल मध्ये बोट, मध्ये बोट घाल घाल मध्ये बोट.
नाही होणार, नाही होणार नमिषा, नाही होणार.
होणार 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 होणार. त्या बोटातून हा गेली गेली गेली.
खालच्या खालच्या बोटात टाकले बघा.
<laughs>
हा, हा, हा. तू इथं बघशील.
अरे कॉमन सेन्स राव, माझा एक बोट असं केलं ती सुपारी खाली जाणार ना.
हा मग मी असं केलं तेव्हा तू अशी घेतल्यावर मग ती कशी सोडणार?
अरे.
हा. हे, तिच्या हातापाशी कशाला तू जातोय? शोधा लवकर. हा घे, तू शोधून घे.
अनिकेत असं सगळं शोध आता तू बघ ना आता. अनिकेत शोध लवकर लवकर.
आता बघू आणि काय जिंकलाय. आता बघू कोण शोधतोय, काढते पटकन पटकन काढायची.
मम्मी
अरे काय माशा पकडताय का काय?
सापडते काय नाही
मम्मी मम्मी कळला
अरे याला नाही
सापडत नाही म्हणजे कुठे स्वप्न सापडत
हातातच ठेवली,
मला दिसलं की इथं दिसतंय सगळं ते.
तिला ते सांगितलं कळत होतं.
तू बघितलंयस ना म्हणून तुला तुला लगेच कळालं, कळलं का?
हातातच हातातच ठेवली मम्मीने.
आकाच्या टायमाला या टायमाला बघितलं नाही मी. टाक आता बघ, टाकलं बघ.
तुझ्या हाताकडे लक्ष दे.
आय हातात आहे.
ए!
तुझं अजून लग्न व्हायला पाहिजे, उठ.
अनिकेत घाल लवकर हात. शोधली अनिकेतनी. अरे आवाज तर येतोय.
अरे नमिषा हरू नको ना.
आता मग सारखी पार्टी बदलतीये.
ए मी पार्टी बदलत नाही पोरांना
जो जिंकल तिकडून मी.
हा
पार्टी काय बदलायची ते तेव्हा. हे बघा नाही हातात हा, हे बघा, म्हणतात हातात आहे. शोधाने.
माझा हात आला पहिले.
हारायचं नाही, हारायचं नाही मुद्दा म्हणून.
अनिकेत सोडू नको, तूच घे. तुझ्या बोटात आहे, तुझ्या बोटात आहे. किती वेळा? पाच वेळा.
आता आंघोळ घालायची वेळ झाली आता.
अजून एक सवाशीण कोण आहे का?
कोणता तांब्या टाकायचा?
एक जण कोणतरी या ना.
ए, धर ना तू, तू धर ना. तांबे धरणार आहे, हे टोपली धरायची की कोणीतरी. एक सवाशीण या कोणतरी या हो कोणतरी या कोणतरी
या ना कोणतरी.
या भारती बघूया.
का आलं मग तिने मग घेऊन तुझ्याकडनं पाहिलं कडनं.
घे ग दीदी.
तुझं पाणी अंगावर पडायला पाहिजे. पडलं का?
अरे पडल तो पायाने, पडल पायाने. थांब जरा पायल, थांब थांब, आता नाही.
आहे का पाणी टाकलं नाही ना?
अहो तुम्ही
ही अंगठी घ्या पहिली.
हे धर रे,
तुझे ना सोनू पोटात घाल.
हे घ्या.
नीट घाल. दोघांची बरोबर.
हा राहून दे.
चटणी घालायची एका मिरीला.
थांब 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 थांब. प्लॅन केला तर गार पाणी गार पाणी.
तेच ना म्हणते मी.
अरे दोन मिनिट थांबा जरा, बघता होता.
मम्मी वाचायचंय का मग?
ऐक ना, एक मिनिट, ए ते केस
दोन मिनिट थांबा ना, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा.
ए रेवा बंद वरती.
Prank करतो तुम्ही. नाही दोघांच्या जटावर तू टाकणार. ते पुढे नाही थांबत का नवरीला तुझ्या? आता नाही का?
ए जर मगनी नाही पायल, मगनी नाही तांब्याला टाक. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
आता घेतलं ना बादलीतून मम्मीनी.
ए गरम पाणी आहे.
फक्त नमिषी डोक्यावर नको टाकू.
अरे गारटा आला रे आता अंगावर.
हा गारठा नाही, गरम व्हायला लागले.
टाकायचंय का?
टाक.
दोघांच्या दोघांच्या
तिकडे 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 तिकडं अनिकेत पता अनिकेत संपलं का? गारटला.
थंडीचे दिवस
आता गरम टाक, गरम टाक, आता गरम टाक, गरम टाक आता.
हात लावला तरी गार गार करतोय.
टाक गरम टाक, गरम टाक, थांब.
नाही, एका मिरच्या पुढे उभा करून करायचं आता. एक उभं करायचं आता. उभा राहा तुम्ही.
हा दे आता, सोड सोड.
ए उभा राहा आता तुम्ही.
बस का गरम?
आणि किती उभा राहा. हो
गारातला आणि
तर तरी बरफ नव्हता पूर्ण.
पहिलं अनिकेतला घालायचं ना तिने. हा तू राह- तू त्याच्या उभं राहा.
हा पूर्ण बरफ नव्हतं तरी पण. माझा हात अजून गार आहे बघ, हात लाव हाताला.
कुठून आणलं बर्फ तुम्ही गाडून?
फ्रीज. अहो मग नाही ते राहूनच काय होणार आहे मग? आणि तीन झाले ना.
हात कसं झाला झालाय.
ए ताई,
पण आणि काय पहिलं पाणी वाटलेलं कसं वाटलं?
ए काकण बसून सोडलं नाही त्यांनी अजून.
हा, ते पण सोडायचं ना.
चार झाले ना?
हा
चार झाले ना?
हे पाचवं आहे.
काकण बांधलंच नाहीये, हाय घातली तरी हातात.
हे हे मंडळ सोडायची असती ना.
तू आता पुढे जाणार ना?
एका मिरीने एका मिरीची मंडळ सोडायची असते.
आता झालंय पाच वेळा.
हा तू ये खाली, त्याला वर जाऊ दे.
तू घेऊन तिकडे नाव ऐकून दे.
हा, कलम आणि कायदा बाबासाहेबांची लेखणी आहे, नमिषा माझी खूप देखणी आहे.
मी कालचं घेतलं तर चालेल का?
पाठ केल्यासारखंच बोललाय डायरेक्ट.
नाही नाही, पप्पांनी नव्हतं ऐकलं. दोन्ही हाताने खोला तर चालेल ना?
पहिले नाव घे, नंतर ना हे करू.
सगळ्यांनी परत रिपीट नाही आला पाहिजे, मग पूर्ण नाही आला पाहिजे.
आम्हाला एक सेकंड, मला आठव.
हा प्रिपेअर करा, काय विषय नाही.
बोलू?
हा रेडी रेडी.
चांदीच्या चमच्याने वाढते मी मीठ, घाबरू नका सगळे, अनिकेत रावांचा संसार करेल मी नीट.
वा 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 वा. ए खुश नवरा पडले खुश होता.
एक नंबर, एक नंबर.
आम्ही घाबरत नाही आता, बी- नि- निश्चिंत आम्ही आमच्या घरी जातो. काय संसार करा, परपंच करा, नांदा चौक्या बरे.
आता डायरेक्ट आंघोळीवर.
हा हे
तर गाईज हळद उतरवायचा कार्यक्रम झालाय आणि आता सगळे खाणारे पावभाजी, पण मी नाही खाणार आहे, माझा उपवास आहे आज.
अरे यार तुझं पैसे नाही ते नको सांगू, लॉक लय उशिरा पडणार आहे. त्याला दहा दिवस लागतील त्या लॉक पडायला सगळं.
सांगते तरी पण माझा उपवास आहे म्हणून मी खाणार नाहीये.
तोपर्यंत मार्ग संपून जाईल. पूजेच्या सामानाचं विसरून गेलो आपण त्याचा.
हा ते पण आहे, आणायचं आता. सगळे पावभाजी खायला लागले ते. हे बघा अजून पाहुणे बाकी आहेत, नमिषा तर बाकी आहेत.
आता
काय बोलते दीदी, सगळ्यांची तोंड सुजलेली आहेत.
हो,
दुसरा दिवस संपत आला तरी अजून.
आंघोळ केलेलं अजून कोणी.
हा दीदीने आंघोळ नाही केली अजून.
पारुशी मी काय आता काम करायचे घरातली,
काय सांगायचं आता, दीदी सकाळपासून कामच करत होती.
नाही तर काय.